हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. प्रश्न 6वा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 5वा थोडक्यात उत्तर लिहायचे IMP question शिकलो होतो. आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रश्न 6वा खालील विधाने सकारण स्पष्ट करायचे IMP शिकणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, तुम्ही जर मागील व्हिडिओ बघितला नसेल प्रश्न 5वा थोडक्यात उत्तर लिहा, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. आता आपण प्रश्न 6वा खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता हा जो प्रश्न काय आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा नेमकं काय आहे, तर ते आपण समजून घेणारच आहोत. तर बघूया आपण पहिला प्रश्न बघूयात. व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. पहिला आहे व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. आता प्रश्न आपला काय सांगतो, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. मग सकारण स्पष्ट करा म्हणजे काय, समजा आता हा प्रश्न समजा आपल्या पेपरला आला, व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात, मग हाचा प्रश्न आला तुम्ही त्याचं उत्तर कसं लिहिणार, समजून घ्या. नेमकं तुम्हाला इथे काय लिहायचं आहे की व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात. त्यांनी नाही सांगून टाकलं तुम्हाला, काय सांगितलं, व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात. हे डायरेक्टली त्यांनी तुम्हाला उत्तर सांगितलं की व्यवस्थापन तत्वे कशी असतात. असा जर प्रश्न आला तर व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात. मग ती जी व्यवस्थापन तत्वे आहे ती का लवचिक असतात, त्यामागची कारणं काय आहे, लवचिक असण्यामागची काय कारणं आहे, ती तुम्हाला इथे लिहायची आहे. एक आपण सोपं उदाहरण बघूया पुढे जाऊन, तुम्हाला जसं लक्षात येईल तसं पहा. 2 नंबर आहे, संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते. काय म्हणले, संघटन. संघटन आपण मित्रांनो शिकलेलो आहे, आपल्या संघटनेचे व्हिडिओही अपलोड केलेला आहे. संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करतं. आता हे सुलभ करते बरं, संघटन म्हणजे काय की एकत्रित समूह, एक समूह, व्यक्तींचा समूह की जो एकत्रित येऊन काम करतो आणि व्यवसायाची काही उद्दिष्ट असेल, ध्येय असेल ते साध्य करतो. मग संघटन म्हणजे संस्थेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकत्रित आलेला समूह, मग तो काय करतो, कार्याला सुलभ करतो म्हणजे सोपं करतो, हे बरोबर आहे. मग संघटन हा कार्याला सुलभ करतो म्हणजे कसं सुलभ करतो, त्यामागचं कारण काय आहे, कसं सुलभ करतो, त्यामागची कारण तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर 3 नंबर आहे मित्रांनो, उद्योजक हा प्रभावी संज्ञापक असावा. उद्योजक हा प्रभावी संज्ञापक असावा. त्यानंतर 4 नंबर आहे, हवाई वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात जलद प्रकार आहे. 4 नंबर आहे, हवाई वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात जलद प्रकार आहे. त्यानंतर 5 नंबर आहे, व्यवसायाच्या विस्तारासाठी संदेशवहन आवश्यक असते. 5 नंबर आहे, व्यवसायाच्या विस्तारासाठी संदेशवहन आवश्यक असते. त्यानंतर 6 नंबर आहे, परंपरागत व्यवसायापेक्षा. 6 नंबर आहे, परंपरागत व्यवसायापेक्षा ई व्यवसायाची उभारणी करणे सोपे आहे. परंपरागत व्यवसायापेक्षा ई व्यवसायाची उभारणी करणे सोपे आहे. त्यानंतर 7 नंबर आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. 7 नंबर काय आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. त्यानंतर 8 नंबर आहे, व्यवसाय संघटनावर प्रभाव टाकण्यासाठी. व्यवसाय संघटनावर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमाची भूमिका महत्त्वाची असते. 8 नंबर काय आहे, व्यवसाय संघटनावर प्रभाव टाकण्यासाठी माध्यमाची भूमिका महत्त्वाची असते. त्यानंतर 9 नंबर आहे, ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आला.
काय म्हणले 9 नंबर, ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आला. आणि शेवटचा आहे 10 नंबर, ग्राहकामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. शेवटचं काय म्हणले, ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे IMP question होते. 10 मित्रांनो क्वेश्चन आहे, पण गॅरंटेड तुम्हाला मागील 2 व्हिडिओपासून पण मी सांगतो गॅरंटेड तुम्हाला किती क्वेश्चन येणार, 4, आणि त्यापैकी तुम्हाला किती लिहायचे आहे, 2च लिहायचे आहे. म्हणजे 10 पैकी तुम्हाला 2 क्वेश्चन कंपल्सरी येणार आहे, गॅरंटेड येणार आहे, तिथे कोणत्याही प्रकारची शंका नाही. तर बघा 4 पैकी 2 तुम्हाला लिहायचे आहे आणि गुण आहे 8. 4 पैकी 2 लिहायचे आहे, गुण किती आहे 8. म्हणजे तो एक तुम्हाला सकारण लिहायचा तो किती मार्क्स लिहायचा आहे, 4 मार्क्सला लिहायचा आहे. किती, 4. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की हा 8 मार्क्सचा टोटली प्रश्न आहे. किती, 8. आणि 8 पैकी 7 ते 7.5 मार्क्स या क्वेश्चनमध्ये मिळतात. आउट ऑफ 8 मिळत नाही, पण 7 ते 7.5 मार्क्स त्या क्वेश्चनमध्ये कंपल्सरी मिळतातच. आता मित्रांनो हा जो क्वेश्चन आहे, समजा खालील विधाने सकारण स्पष्ट करा, हा आपल्याला HSC परीक्षेमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे, कशा पद्धतीने त्याची मांडणी करायची आहे ती तुम्हाला मी समजून सांगणार. म्हणजे हा पेपर तुम्हाला पेपरमध्ये कसा लिहायचा हा प्रश्न तो आपण बघूया. तर बघा मित्रांनो उदाहरण घ्या की तुमचं हे पेज आहे, हे काय आहे तुमचं पेज, हे पेज आहे. तुम्ही पेजमध्ये तुमचा हा समास आहे, हा काय आहे समास. तुम्हाला इथं असतं वरती असतं सगळ्यात क्वेश्चन नंबर, म्हणजे तुम्ही करा प्रश्न क्रमांक, तुम्ही टाका कितवा क्रमांक आहे आपला, प्रश्न क्रमांक 6 नंबर, किती 6. सहावा प्रश्न तुम्ही असं लिहिलं, त्यानंतर तुम्ही खाली लिहिणार 1 नंबर, त्यातलं पहिलं. समजा पहिलं उदाहरण बघू आपण, व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात. तुम्हाला मी ते लिहून दाखवतो तुम्हाला समजण्यासाठी. काय म्हणले, व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. काय लिहिलं, व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात. आता तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे. सगळ्यात मेन तुमचा आन्सर आहे मित्रांनो, तुम्हाला मार्क्स आन्सरवर मिळणार आहे. आता तुम्ही हे आन्सर आहे, समजा आन्सरमध्ये तुम्ही कसं लिहिणार, आता आन्सर तुम्हाला प्रश्न काय आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा, म्हणून तुम्ही काय लिहिणार आहे, कारणे, कारण, कारण तुम्ही लिहिणार किंवा सकारण, सकारण म्हणा कारण म्हणा एकच असणार आहे. मग तुम्हाला प्रश्न किती मार्क्सला आहे मित्रांनो, एक 4 मार्क्ससाठी आहे, तर तुम्ही इथे किती कारण लिहायची आहे, 6 कारण लिहायचे, किती 6. मग आता बघा कसं लिहायचं आहे. आणि एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवायची की हा जो प्रश्न आहे सकारण स्पष्ट करा, सकारण हे कधीही पॉईंटमध्ये येत नाही, सकारण लिहिताना कधीही पॉईंटमध्ये मिळत नाही. तुम्ही जर पॉईंटमध्ये सकारण लिहायचा प्रयत्न केला तुम्हाला मार्क्स मिळत नाही. तर बघा हे पहिलं सकारण समजा नंबर 1 काय म्हटलंय, समजा उदाहरण घ्या की तुम्ही लिहिलं व्यवस्थापन तत्वे लवचिक असतात, तर ती का लवचिक असतात ते तुम्ही इथे लिहिलं 2-3 वेळी समजा. हे झालं तुमचं पहिलं सकारण. त्यानंतर 2 नंबर आहे, रोमन अंकामध्ये आपण बघतो आहे, 2 नंबर लिहिलं, त्याच्या इथे 3-4 वेळी सकारण लिहिलं. त्याच्यानंतर 3 नंबर, 3 रोमांक टाकला, त्याचं उत्तर काय सकारण असेल ते लिहिलं. त्यानंतर 4 नंबरचं सकारण लिहिलं काय असेल ते. अशा पद्धतीने मी तुम्हाला किती सकारण लिहायचे आहे मित्रांनो, इथे 6 सकारण लिहायचे आहे. तुम्ही ज्यावेळेस 6 सकारण लिहिताल त्यावेळेस तुम्हाला इथे 4 पैकी 4 मार्क्स मिळतील. अशा पद्धतीने मित्रांनो प्रश्न क्रमांक 6 खालील विधाने सकारण स्पष्ट करायचे IMP आज आपण बघितले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 7 जो आहे आपला सगळ्यात इम्पॉर्टंट खालील प्रश्न सोडवा आणि प्रश्न क्रमांक 8 जो आहे खालील प्रश्न सविस्तर उत्तर लिहा, त्याचे आपण IMP बघणार आहोत. आणि मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.